देशाला स्वातंत्र्य मिळून आज 77 वर्षे पूर्ण होऊनही शहरालगत असणाऱ्या पिंपळगाव निमजी या गावाची दैनंदिन अवस्था पाहायला मिळत आहे. कारण या गावात जायचे असल्यास आजही चिखल तुडवत जावे लागतंय. तर गावात स्वच्छता, पिण्याचे पाणी, रस्ते, वीज आणि नागरी सुविधांचा अक्षरशः बोजबारा उडाला आहे. जवळपास 1800च्या आसपास लोकसंख्या असणाऱ्या आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या या गावातील अद्यापही सोयीसुविधांचा वणवा आहे. दरम्यान आज किसान जन आंदोलन समितीचे अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी पिंपळगाव येथील ग्रामस्थांची भेट घेत ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. दरम्यान आमदार मोहन हंबर्डे यांनी ज्या जनतेने सेवेची संधी दिली त्यांची लाज बाळगून या गावाचा तात्काळ समस्या सोडवाव्यात, अन्यथा किसान जन आंदोलन समितीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा किसान जन आंदोलन समितीचे अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी दिला आहे.
म्हणायचं, आपण जातीवाद करायची नाही. म्हणजे कोणा पक्षाचा सरपंच आहे?
पक्ष
नाही हो. काँग्रेस, बीजेपी.
नाही, नाही, ते आता गावामध्ये ते काय पक्ष तसा नाही.
हा.
हा, नाही, नाही, इथं खेड्यामध्ये
आपलेच इथलचे लोक करायले, बरोबर आहे.
समाज हे आंदर, मग दुसरा समाज तिकडं काहीच आंदर नाही. येऊन जाऊन बुद्धन मागाच्या इकडे जरा लाईन नाही पाहिजे.
मांग म्हणजे काय, रक्त.